नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Parli शहरात हादरवणारी एक धक्कादायक घटना शुक्रवारी घडली. सिद्धेश्वर नगर भागातील श्री नर्मदेश्वर गुरुकुलात दोन तरुणांनी घुसून अकरा निरपराध विद्यार्थ्यांना बेल्ट व बांबूने जबर मारहाण केले. एवढ्यावरच न थांबता या हल्लेखोरांनी गुरुकुलाचे संस्थाचालक अर्जुन महाराज शिंदे यांच्या वडिलांवरही निर्दयी हल्ला केलाय. हल्लेखोरांचा राग इतका उफाळला की त्यांनी परीक्षेचा पेपर का दिला नाही या किरकोळ कारणावरून हा दहशतीचा खेळ उभा केलाय. शुक्रवारी सकाळी साधारणतः अकरा वाजून चाळीस मिनिटांनी परळीतील कृष्णानगर शाळेतून शिक्षण घेऊन परतत असलेल्या गुरुकुलातील काही विद्यार्थ्यांना दोन तरुणांनी रस्त्यात अडविले. परीक्षेचा पेपर का दिला नाही असा सवाल करत त्यांनी विद्यार्थ्यांची धक्काबुक्की केली. काही क्षणातच हे दोघे संतापाच्या भरात थेट सिद्धेश्वर नगर येथील श्री नर्मदेश्वर गुरुकुलात घुसले. सुरुवातीला त्यांनी गुरुकुलातील साहित्याची तोडफोड केली आणि त्यानंतर अकरा विद्यार्थ्यांवर बेल्ट, बांबू व लाथाबुक्क्यांचा अक्षरशः भडीमार सुरू केला. या मारहाणीमध्ये रोहन, कृष्णा, प्रणव, वैभव, वरद यांच्यासह एकूण अकरा विद्यार्थी गंभीर जखमी झाले असून सर्वांना परळी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मारहाण झालेल्या विद्यार्थ्यांना दवाखान्यात दाखल करण्यासाठी संस्थाचालक अर्जुन महाराज शिंदे रुग्णालयात गेले असताना दुपारी साधारणतः साडेबारा वाजण्याच्या सुमारास गुरुकुलात एकटे असलेल्या त्यांच्या वडिलांवर बाळासाहेब शिंदे यांच्यावरही या दोन तरुणांनी हल्ला केलाय. या हल्ल्यात ते गंभीर जखमी होऊन रक्तबंबाळ झालेत. तात्काळ त्यांना अंबाजोगाई येथील रुग्णालयात हलविण्यात आले. या प्रकरणी हल्लेखोरांची ओळख पटली असून दिनेश रावसाहेब माने राहणार चाळीस फुटी रोड परळी आणि बाळू बाबूराव एकिलवाळे राहणार सिद्धेश्वरनगर परळी अशी त्यांची नावे आहेत. शुक्रवार रात्री साडेनऊ वाजता संभाजीनगर पोलीस ठाण्यात या घटनेबाबत तक्रार दाखल करण्यात आली. पोलीस निरीक्षक धनंजय ढोणे यांच्या नेतृत्वाखाली हा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. Bureau report, seven star news.